नमस्कार मित्रांनो, आम्ही शेताकडे आलेलो आहोत आणि शेताकडे असा सुंदर नजारा आहे. सूर्याची तिरकी उन्हं पडलेले आहेत आणि या साईडला तुम्ही बघू शकाल तर या साईडला नदी आहे, आंब्याची नारळाची झाडं आहेत आणि झाडावरती मंकी उड्या मारत आहेत. असा हा सुंदर नजारा. मागच्या वेळी मी एक फोटो टाकलेला होता, तो या ठिकाणचाच होता. आणि इकडे पाहू शकता ऊस खायला लागलेत <laughs> मंकी. इकडे वरती आहेत आणि या साईडला ऊस आहे. हा शुभा, शुभा हाय कर.
हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही?
परत एकदा म्हण. ए, परत एकदा म्हण, शूट झालं नाही. एकदा म्हण रे.
हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही, असं म्हणतोय शुभा. <laughs> हा शुभा, शुभा हाय कर.
हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही?
परत एकदा म्हण.
हे डबल.
ए, परत एकदा म्हण, शूट झालं नाही.
हे डबल.
एकदा म्हण रे. हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही, असं म्हणतोय शुभा. मुले आई वडिलांचं अनुकरण करतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवबा. शिवबा हा छोटा व्लॉगर बनत आहे, कारण एका व्हिडिओमध्ये तुम्ही आताची जी क्लिप झाली त्याच्यात बघितला की मी त्याला काही न सांगता तो जो मी बोलत होतो किंवा माझं जे प्रॅक्टिस चालू होतं तसंच सेम तोही अचानकच बोलला तो. मी त्याला बोलायला सांगितलेलं पण नव्हतं. तर असं असतं मुलांचं ऑब्झर्वेशन. शिवबाची एखाद्या प्रश्नाची उत्तरं एकदम खतरनाक असतात, याचा अनुभव तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये येईलच.
हे राहून गेले.
भांडू नका, मंकीना सांग.
बांधू आता तुम्ही हा. मंकीनो दिवशी नदी ते मी बॉम्बेशा तिथे मी मंकी बस.
आणि सांग त्यांना काहीतरी. काय देणार आहेस तू त्यांना?
मी
हा?
तुझ्या फाटी.
कुरकुरे आणलास तू?
हा, त्यांनी खातात ते माहित आहे तो.
कुरकुरे खात नाहीत त्यांनी.
हा.
कुरकुरे खात नाहीत,
हा.
ऊस खातात.
ऊस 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 आहे ते ऊस.
मग काय ऊसच खातात नाही.
ऊस खात नाही, तिथे फाटी खातात, ते खातात.
होय.
हा. हा मंकी कुठे वरती बसली बघा ते. ते बघ, ते बघ, ते बघ.
कुठं आहे? हे बघ, ऊस खाऊन टाकला बघ त्याने. हे बघ, हे बघ, ऊस खाऊन टाकलाय बघ.
हा.
ते बघ वर आहे ते.
हा.
बघ.
कुठं झालं? तिथं माझ्या आंबा बीटन ईटन हिरा उत पप we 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 we. मी जातो ना.
सकाळी उठल्याबरोबर तो हॉटेलला चहा प्यायला जाणार. तेव्हा 10 पैशाला चहा, 10 पैशाला पोहे, पोहे खाणार. त्यांचा आजा त्या ह्याचा रवळूगडा.
होय.
आता येत नाही, आता तुम्ही येत नाही तिकडं.
दोन किरण.
मी जातो म्हणजे नको म्हणले. थंड लई करी.
मी उद्या सकाळी 8 9ला जाणार.
बारीक 30 लाखाची मशीन.
चक्कर मारतो
समोर ठेवलंय.
आजच जाणार होतो मी 4-5 तास, म्हटलं जेवण झालं, 2 तास झोपलं, टायर्ड झालो म्हटलं. तेव्हा 10 पैसे होते, 10 पैसे चहा, 10 रुपये नाश्ता होता. आता 5 रुपये आणि नाश्ता 20 रुपये ना, हाफ प्लेट 40 रुपये नाश्ता. तर
1.5 रुपयाला कुठे चहा आता?
ते अजून आहे ना बसूमध्ये.
होय. लाव तूच.
हाँ, फिर वो एक बार ऐसा वो गांव चला गया तो मेरे को भी उसके गांव में जाना पड़ेगा उसका.
डान्स कर. हा माझा मुलगा शिवबा. शिवबाने मी शेताकडे फिरायला आलेलो आहे. ही बैलगाडी आहे, बैलगाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे. हाय कर सगळ्यांना. हाय. हाय हातान कर. हाय. Thank you, thank you. छान. डान्स कर, डान्स कर, डान्स <laughs> आणि कर डान्स. Thank you. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी घे, पप्पी घे. अनेक अनेक अनेक. मित्रांनो, माझी व्लॉगिंगला सुरुवात पण नव्हती, पण त्यावेळी मी थोडी प्रॅक्टिस करत होतो की आपल्याला शूट कसं करता येईल किंवा कसा प्लॅन करता येईल, जेणेकरून आपल्याला आपले व्हिडिओज, क्वालिटीज किंवा कंटेंट आपल्याला लोकांच्यापर्यंत चांगले पोहोचवता येतील. तर याच्यासाठी माझा हा पूर्ण प्रयत्न असायचा की कशा पद्धतीनं आपल्याला शूट करता येईल. अजूनही तसा मी परफेक्ट नाहीच आहे, पण माझा हा जास्तीत जास्त प्रयत्न आहे की जास्तीत जास्त चांगला कंटेंट आणि चांगले व्हिडिओज लोकांच्यापर्यंत पोहोचवता येतील, याच्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आणि माझ्या या यूट्यूब Aadvata या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी हा छोटासा प्रयत्न करत आहे. आशा आहे की आपल्या सर्वांना माझे व्हिडिओ आवडत असतील. शिवबा, कुठं आलायस? शेताकडे फिरायला आलायस? चला चल चल, पळ लवकर. आजचा हा एपिसोड मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटू आपण अशाच एका आडवाटेवरील प्रवासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.